नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. रोज आपण नवनवीन रेसिपी पाहत असतो. आज आपण पाहणार आहोत चपाती कशी असावी, तर अशी अगदी छान टम्म फुगणारी आणि पदरा पदराची, अगदी दुसऱ्या दिवशी जरी खायला घेतलात ना तरीसुद्धा मऊसूतच राहिली पाहिजे बघा. तर ही चपाती अशी छान फुलणारी आणि अगदी मऊ होण्यासाठी गहू कुठला वापरायचा, पीठ कसं दळलेलं असावं, ह्या सगळ्या टिप्स देणार आहे बरं का. त्याच्यामुळे व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला चपाती करण्यासाठी आपल्याला हवेत गहू. तर गहू कुठला असावा ते सुद्धा पाहूयात. तर अगदी वर्षभरासाठी आम्ही गहू एकदाच घेतो बरं. तुम्ही म्हणाल ह्याला कीड पडत नाही किंवा भरड होत नाही का, तर बिलकुलसुद्धा नाही. आत्ता जे गहू आहे ना त्याला बघा दुसरं वर्ष चालू आहे, म्हणजे संपत आलं दुसरं वर्ष, इतपत गहू हे टिकलेले आहेत. म्हणजे बॅरेल भरून ना गहू झाले होते. आता थोडेसेच पाव बॅरेल इतके हे गहू उरलेत बघा. आता तुम्ही म्हणाल भरड कीड का लागत नाही, तर हे गहू ना चैत्र महिना असतो तेव्हा 3 ऊनं द्यायचे. बिलकुलसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये इंजेक्शन पावडर टाकण्याची काहीच गरज पडत नाही. छान खडखडीत असा आपला गहू राहतो. वर्ष काय 2 वर्ष जरी गहू ठेवलात ना अजिबात खराब होत नाही. तुम्ही कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामधून ना 2 किलो इतका सिओर किंवा ह्याला शिवरसुद्धा म्हणतात, हा गहू आणून दळून मग ह्याची चपाती करून बघा, तुम्हाला आवडल्यास पुन्हा हा गहू तुम्ही वापरू शकता. आता गहू कुठला हे तुम्हाला दाखवलंच. आता ह्या गव्हाचं ना पीठ करून आणलेलं आहे. आता माझ्याकडे घरघंटी असल्यामुळे इथं मी घरघंटीवरतीच करून घेतलेलं आहे बरं का. छान बारीक असं हे पीठ दळून घेतलेलं आहे. आता आपण चाळून घेणार आहोत चाळणीने. गव्हाचं पीठ जर तुमचं मोठं दळलं गेलं भरड तर मात्र काय होतं, चपात्या ह्या वडक होतात आणि शिवाय ना चपाती थोड्या वेळानंतर कडक होते. त्याच्यामुळे गव्हाचं पीठ नेहमी बारीक दळायचं. एक टाईम भाकरीचं थोडंसं मोठं चालेल पण चपातीचं बिलकुलसुद्धा नाही बरं का. छान बारीकच दळायला हवं. चपात्या फुलणाऱ्या होतात, फुलतात आणि नरम सॉफ्ट अगदी मऊसूद दिवसभर राहतात. आता तुम्हाला जितक्या चपात्या करायच्या आहेत तितकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक बाऊल भरून इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ छान प्रकारे चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. मी हातानेच इथं मीठ घालून घेतलं. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. बरेच जण दाखवतात गरम पाण्यामध्ये कणिक मळायची, तर बिलकुलसुद्धा गरज नाही. रोज आपण चपाती करतो, मग रोज थोडी ना आपण गरम पाण्यामध्ये पीठ मळतो, तर साधंच थंड आपलं पाणी पीठ मळण्यासाठी घ्यायचं बरं का. आता कणिक ही चांगली जर मळली गेली तर तुमच्या चपात्या 101% बिघडणार नाहीत, दिवसभर नरमच राहणार बरं का. सगळं काही आहे ते ह्या पिठावरती अवलंबून आहे. जितकं तुम्ही छान पीठ मळणार तितक्या तुमच्या छान मऊ लुसलुशीत चपात्या होणार बरं का. अगदी पोळ्यांचं जशील तसंच देखील आहे बघा. जितकं तुम्ही पोळीसाठी पीठ छान मळाल का नाही तितक्या तुमच्या पोळ्या छान लवचिक मस्त होतात बघा.
आता बघा चांगलं असं मर्दून मर्दून आपल्याला पाण्याचा हात घेत हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. पीठ जर चांगल्या प्रकारे मळलेलं असलं ना तर 101% चपाती ही फुलणारी आणि अगदी दिवसभर नरमच राहते, जरासुद्धा वातट वगैरे होत नाही. त्याच्यामुळे पीठ छान प्रकारे मळून घ्यायचं. पाण्याचा हात घेत घेत बघा छान चिकन इथं हे पीठ मळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ ना जराशी सैलसर ठेवायचं बघा, घट्ट ठेवायचं नाही, म्हणजे ना चपात्या ना मऊ होतात आणि शिवाय ना फुगतात सुद्धा, त्यामुळे जरा सैलसरच ठेवायचं. आता बघा वरून थोडंसं मी तेलाचा हात घेऊन ना पुन्हा कणिक हलकी छान थोडीशी मळून घेतले. तेल लावल्यामुळे ना चपातीचा वरचा भाग जो असतो तो कडक होत नाही, छान मऊसूत असं पीठ भिजलं जातं. आता आपण कणिक मळून घेतली पण चपात्या लगेच करायला घ्यायची नाही. जितका वेळ तुम्ही द्याल ना हे पीठ भिजण्यासाठी तितक्या तुमच्या छान चपात्या होणार बघा. अगदी अर्धा पाऊण तास पीठ जर भिजलं तर एकच नंबर आहे. आता इथं मी 20 मिनटं हे पीठ भिजवून घेतले बघा. छान मऊसूत पीठ झालं आहे बघा, तुम्हाला इथं दाखवते. आता चपाती करण्यासाठी आपण हुंडा करून घेऊयात. बरेच जण ना ह्याला पोळीसुद्धा म्हणतात, पण आम्ही तर चपाती म्हणतो, त्याच्यामुळे मी चपातीच म्हणते. चपाती आम्ही मोठी करतो का नाही त्याच्यासाठी इथं मी मोठाच उंडा घेतला आहे. अति जास्त चपाती जाड करायची नाही बरं का. जाड चपाती केलात ना तर त्या फुलत नाहीत बरं का. हलकी पातळच जरा चपाती करायची आपल्याला. सुकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसंच ना हे जे गव्हाचं सुकं पीठ आहे त्याच्यामध्ये हा हुंडा बुडवून घेतला आहे. थोडीशीच आपण छोटी चपाती लाटून घेणार आहोत. आणि बघा थोडंसंच ना मध्येत आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडं असं पसरून तेल घालायचं आहे. आपण 4 पदरी घडीची चपाती करत आहोत त्याच्यासाठी असं करून घ्यायचं आहे. मध्ये सुकं गव्हाचं पीठ भुरभरायचं, पुन्हा घडी घालायची, पुन्हा तेलाचाच हात फिरवून थोडंसंच गव्हाचं पीठ भुरभरून घ्यायचं आणि चपाती लाटून घेणार आहोत. आता इथं मी त्रिकोणच केला आहे, मला सहजपणे गोल चपाती लाटता येते म्हणून. तुम्हाला जर त्रिकोणीची चपाती लाटता येत नसेल मग हुंडा गोल गोल करून घ्यायचा आहे आणि मग तुम्ही चपाती लाटू शकता. गव्हाच्या पिठामध्ये हा हुंडा बुडवून घेतला आहे आणि आता आपण चपाती लाटून घेऊयात. चपाती लाटत असताना ना जास्त सुकं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं नाही बघा, म्हणजे ज्यावेळेस चपाती भाजतो ना त्यावेळेस चपाती पांढरी पांढरी दिसते आपली, म्हणून एकदा लावलं ना परत लावायची गरज पडत नाही बरं का. आता बघा चपाती कशी लाटायची, मध्यभागी जास्त लाटायची नाही, चपातीच्या ना कडा लाटून घ्यायच्या आहेत बघा, म्हणजे चपाती छान फुलणारे होते. जितक्या कडा तुम्हाला झाडता येतात तितक्या छान प्रकारे झाडून घ्यायच्या. बघा मस्त गोल गरगरीत आणि पातळच अशी इथं चपाती आपली ही लाटून झालेली आहे. आता आम्ही चपात्या मोठ्या करत असल्यामुळे इथं मी मोठीच करून घेतले. आता चला चपाती इथं लाटून झाली, आता आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी तवा बघा अगोदरच गॅसवरती गरम करायला ठेवला होता. सुरुवातीला का नाही तव्याला थोडंसं तेल असं शिंपडून घ्यायचं आणि मग चपाती घालून घ्यायची. चपातीच्या वरती असे थोडेसे बबल्स दिसायला लागले की मग आपण चपाती पलटी करून घेऊयात. आता मला हाताने पलटी करण्याची सवय आहे, तुम्ही हवं तर उलतान घेऊ शकता किंवा कालता म्हणतात ना तो घेऊ शकता. आता वरल्या बाजूने हलकं थोडंसंच इथं मी तेल लावून घेत आहे. अगदी तुम्ही तूप जर वापरत असाल चपातीसाठी तर तूप लावलात तरीसुद्धा चालेल. अगदी मी थोडं थोडंसंच तेल लावून घेते, बिना तेलाच्या तुम्ही ह्या चपात्या केलात तरीसुद्धा चालेल. वाह, बघू शकता चपाती किती छान फुलली.
आणि बघा तुम्हाला चपाती टेक्स्चरवरनं समजत असेल ती किती मऊ लुसलुशीत झाली बघा. सगळीकडे चपाती छान भाजून घ्यायची बरं का, कुठेच कच्ची ठेवायची नाही. बघा मस्त चपाती भाजली का नाही, एखाद्या चाळणीवरती अशी किंवा ना टोपल्यावरती चपाती काढायची, म्हणजे वाफेजून खाली चपाती ओलसर होत नाही म्हणून. आता आणखीन एक मी अशा पद्धतीतच चपाती लाटून घेतली, सेम तीसुद्धा ह्या पद्धतीतच भाजून घेत आहे बघा. जिथं कच्ची वाटते तिथं दुमडून तुम्हाला चपाती भाजून घ्यायची आहे. चपाती भाजत असताना ना गॅस मात्र मध्यम टू फास्ट ठेवायचा आहे. बारीक गॅस करून जर तुम्ही चपाती भाजत बसला तर चपाती कडक होते, त्यामुळे गॅस हा थोडासा हलका फास्ट ठेवायचा. अगदी बरेच जणांना बघा मऊ चपाती आवडत नाही, हलकीशी कडक चपाती आवडते. मग तुम्ही त्यावेळेस काय करा, बारीक गॅस करून थोडीशी भाजत तरी चालेल. बरेच जणांना चहा चपाती पण आवडते बघा. मग चहा चपातीसाठी चपाती कशी जरा कडक हवी बघा, खारीसारखी. मग तुम्ही गॅस बारीक ठेवून चपाती भाजलात ना, थोडंसं तेल जरा जास्त लावायचं, ती चपाती आणखीन खायला छान लागते. बघा आता तुम्हाला इथं मी बऱ्याच चपात्या भाजताना दाखवल्या, अगदी छान फुलणाऱ्या झाल्या तो. आणि बघा तुम्हाला बघूनच समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. टेक्स्चर बघा चपातीला, अगदी ह्या चपातीसोबत तुम्ही कुठलीही भाजी खाऊ शकता. अगदी घरामध्ये लहान जरी मुलं असतात त्यांना कोरडी जरी चपाती खायला दिल्यात ना तर मऊ असल्यामुळे ते छान दाताने तोडून खातात बरं का. बघा तुम्हाला इथं ना माझ्याकडे काळा तवा होता, त्याच्यामध्ये बऱ्याच चपात्या भाजून दाखवल्या. आता इथं माझ्याकडे जर्मनचा सुद्धा तवा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भाजून दाखवते. कारण बऱ्याच जणांचा असा सुद्धा समज आहे की काळ्या तव्यावरती चपात्या चांगल्या येतात म्हणून, म्हणजेच की फुलणारे होतात. तसं काही नाही, जर आपण पीठ चांगल्या प्रकारे मळलेलं असेल, गव्हाचं पीठ आपलं चांगल्या क्वालिटीचं जर असेल तर चपात्या कुठल्याही जरी तव्यात केल्यात ना तर त्या छानच होतात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, ते म्हणजे जर गहू तुमच्याकडे रेशनिंगचे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये हे चांगल्या क्वालिटीचे गहू मिसळायचे आहेत. मग ना तुमची छान टम्म फुगणाऱ्या आणि वातड बिलकुलसुद्धा होत नाहीत, मस्त चपात्या होतात. कारण राशनच्या गव्हाच्या जर नुसत्या तुम्ही चपात्या केल्यात तर जर अशी त्या काळपट शिवाय वातड होतात की नाही, म्हणून थोडंसं चांगल्या क्वालिटीचं गहू मिसळू शकता. आता जर तुमच्याकडे घाई असेल, बरेच जणांकडे टिफिन सर्व्हिससुद्धा असते, मग भरपूर चपात्या करायला लागत असल्यामुळे तुम्हाला इथं काय करायचं आहे बघा, छोटे 2 लिंबा एवढे गोळे करायचे, छोटी छोटी पुरी लाटून घ्यायची, मध्येच ना तुम्हाला तेल आणि पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. एकावर एक छोट्या ह्या पुऱ्या ठेवून ना ह्याची चपाती लाटून घ्यायची आहेत. म्हणजे 4 पदर जर तुम्हाला करायला वेळ पुरत नसेल किंवा जास्त लागत असेल वेळ तर तुम्ही ह्या पद्धतीत करू शकता. आणि असं केल्यामुळे ना चपाती छान गोल गरगरीत होते, टम्म तर फुगते ह्याच्यात काही विशेष नाही, पण जरा काय होतं माहिती आहे का, फक्त ना 2च पदराची चपाती होते आणि आपण घडीची जी करतो ना ती 4 पदराची घडीची चपाती होते. तुम्ही जर घरात खाण्यासाठी करत असाल तर आपली पारंपरिक पद्धतीत केली जाणारी पद्धत म्हणजे 4 पदरी चपाती. आता बघा ही सुद्धा मी चपाती भाजून घेतली, छान फुललेली तर आहे. 1-2 व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला चपाती दाखवली तर बरेच जणांना ती आवडली होती, म्हणजे चपातीचा व्हिडिओ शेअर करा असं तुमचं म्हणणं होतं, त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे बरे का. तर माझी जी चपाती असते ती तुम्हाला आज दाखवली, म्हणजे गहू कुठला वापरते, दळण कसं असावं, पीठ कसं मळावं, ती चपाती अगदी भाजूसपर्यंत तुम्हाला दाखवली. आता आपण मळलेल्या पिठापासून ना जवळजवळ बघा एक 6 ते 7 इतक्या चपात्या होतात आणि मस्त मऊसूत सगळ्या चपात्या झाल्यात. अगदी तुम्हाला इथं टेक्स्चरनं समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. सगळीकडे छान एकसारख्या चपात्या भाजल्यात बघा अशा डागलूसपर्यंत. अगदी तुम्हाला घवळ्या घवळ्या म्हणजेच की कमी भाजलेल्या आवडत असेल तशा भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. ही चपाती ना तुम्ही आज सकाळी जर मुलांना डब्याला करून दिली तर संध्याकाळपर्यंत ती नरम राहते. अगदी एवन काय दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही बघायला गेलात ना तर मऊसूत चपाती राहते बरं का. आपण जी 4 पदरी चपाती केली का नाही ती इथं तुम्हाला मोडून दाखवली. आतमधून पदर बघा छान 4 पदर झालेत का नाही. आणि जे आपण 2 पदरी केली का नाही ते बघा हे 2च पदर असतात, एक वरचा आणि खालचा. मधून पदरा पदराची चपाती होत नाही. बाकी तुमची आवड, तुम्हाला कुठल्या पद्धतीत आवडते त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे कसं ते सुद्धा ह्या टिप्स नक्की वापरतील. हो, असे छान रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.